नमस्कार घाटंजीकर, नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आज आहे घाटंजीचा बाजार मित्रांनो. हे बघा, मी आणला थैला मित्रांनो. आज घेणार मी शूज, कारण तर माझे शूज खूप खराब झाले मित्रांनो. एक वर्ष गेलं, पैसा वसूल झाला मित्रांनो. तुम्हाला शूज दाखवतो माझावाला. हे बघा मित्रांनो, हे आहे माझा शूज, पूर्ण खराब झालेला आहे, पूर्ण सोल निघलेला आहे मित्रांनो. तर आता शूज घेणार मी. चला जाऊया बाजारामध्ये. मित्रांनो, खिचडी खाले, सायरी भाऊची फेमस खिचडी. आता खातो या खिचडी मित्रांनो. आता आलो भाजीपाला घ्यायला मित्रांनो. मी नेहमी या दुकानामध्ये येत असतो मित्रांनो. आता घेतो भाजीपाला मित्रांनो. या बरोबर भाऊ. आता भाजीपाला घेतो मित्रांनो. आता शूज बघत आहो मित्रांनो. आता माझ्या साईजचं भेटलं पाहिजे मित्रांनो. क्वालिटी पण एक नंबर छान आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आणला शूज ज्योती बूट हाऊसमधून. हे बघा, आता तुम्हाला काढून दाखवतो मित्रांनो. हे बघा, ब्लॅक कलरचा शूज आहे. सोल बी चांगला आहे मित्रांनो. अंदरून नरम आहे, बाहेरून थोडा कडक आहे. एकदम बेस्ट आहे मित्रांनो. हे पडलं मले एकूण 600 रुपयात मित्रांनो, पण 2 वर्ष टिकते मित्रांनो.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma